आपण बघत आहोत इयत्ता नववी गणित भाग दोन यामध्ये असलेलं जे आपलं सातवं प्रकरण आहे निर्देशक bhumiti कोऑर्डिनेट जिओमेट्री, यामध्ये दिलेला आपल्याला तिसरा प्रश्न आहे की draw the coordinate system on a plane and plot the following points. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की एक तुम्हाला प्रतलावरती आलेख पेज घ्यायचं आहे, त्यावरती हे दिलेले बिंदू आपल्याला स्थापन करायचे, त्याचं स्थान निश्चित करायचे की ते बिंदू नेमके आलेखवरती कुठे असतील. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आलेख पेज लागणार, आलेखवरती तो प्रश्न लिहायचा आहे. सगळ्यात अगोदर एक आपल्याला आलेख काढायचा आहे. गाडगे आलेख काढत असताना एक एक्स अक्ष आणि वाय अक्ष आपण काढत असतोय, तुम्हाला माहिती आहे, बरोबर. मग आपण अगोदर काय करूयात, एक्स अक्ष आणि वाय अक्ष काढून घेऊ. ठराविक ठराविक असलेलं त्याचं जे अंतर आहे किंवा आपण त्याला युनिट्स म्हणतो ते मात्र घ्यायला विसरायचं नाही. आता सगळ्यात सुरुवातीला आपण हे बिंदू आहेत तुमचे, दिलेला प्रश्न आहे हा, तो या पेजवरती लिहित असतात, खाली प्रश्न पूर्ण दिलेले बिंदू दिलेले आहेत, ते आपण या ठिकाणी स्थापन करूयात. त्यासाठी काय करायचं, अगोदर ही जी तुमची ग्राफ पेज आहे याच्याबरोबर मध्य भागावून एक एक्स अक्ष काढायचा आपल्याला, एक्स ॲक्सिस ज्याला आपण म्हणतो, तो काढत असताना एक डार्क अशा रेषेवरती तुम्ही काढू शकून आपण काय करायचं, ती रेषा काढून घ्यायची, बरोबर मध्य भागातून ती रेषा काढायची. आता आपण हिला एक्स अक्ष नाव देणार आहोत, सॉरी हा असतो आपला उभा जी रेषा असते तिला आपण वाय अक्ष म्हणतो. दोन्हीला मधोमधून छेदणारी एक रेषा काढायची ज्याला आपण एक्स अक्ष म्हणतो. तुम्हाला माहिती आहे आडव्या रेषेला आपण काय म्हणत असतो, एक्स अक्ष, वाय रेषेला उभ्या रेषेला वाय अक्ष म्हणतात, तर आडवीला एक्स अक्ष म्हणत असतात. दोन्ही ज्या ठिकाणी छेदतात एकमेकाला त्याला आपण आरंभ बिंदू म्हणत असतो. हे ज्या गोष्टी आहेत आलेखवरच्या त्या लक्षात ठेवायच्यात. या ठिकाणी सुद्धा आपण याला असे बाणाचे टोक काढायचे, याचा अर्थ ही लाईन आहे, बरोबर. आपण इथं एक्स ॲक्सिस आणि हा वाय एवढं लिहिल्याच्या नंतर आता आपल्या याच्यावरती बिंदू घ्यायचे असतात. मग आपण याला आरंभ बिंदू हा शून्य असतो, याचे निर्देशक नेहमी शून्य शून्य असतात, हे तुम्हाला माहिती आहे. आता उजव्या बाजूला आपण धनसंख्या लिहित असतो, आलेख संख्येवरती संख्या रेषेवरती धनसंख्या घेऊयात आपण. इथं सगळ्यात मोठी आपले दिलेले प्रश्न म्हणजे मोठी संख्या दिसते, कोणती आहे सगळ्यात मोठी, सात आहेत, बरोबर. सातपर्यंत तुम्ही काढले तरी चालतात, त्याच्यापेक्षा कमी काढू नका. कमीत कमी आपण सात ते आठ एक बिंदू त्याच ठिकाणी आपण थोडा वाढवूयात. त्याच्यानंतर डाव्या बाजूला आपण ऋणसंख्या लिहिणार, आपण लिहून घेऊयात. आलेख लिहिण्याची ही खरी पद्धती, या पद्धतीनेच आलेख लिहायचा आहे तुम्हाला. बरोबर प्रत्येक संख्यामध्ये नंबर्स असले मध्ये असलेलं डिस्टन्स मात्र समान असलं पाहिजे, ते वेगळं घ्यायचं नाही. काही काही मुलं मध्ये बिंदू लिहित असतात, तसं लिहायचं नाही आहे. बरोबर तुम्हाला त्या जाड रेषेवरतीच वाय अक्ष आणि एक्स अक्ष काढायचा आहे, जाड रेषेवरतीच सगळे नंबर्स लिहायचे आहेत. रेषेच्या उजव्या बाजूला म्हणजे शून्याच्या आरंभ बिंदूच्या उजव्या बाजूला धनसंख्या, डाव्या बाजूला ऋणसंख्या लिहित असतात. वरच्या बाजूला धनसंख्या आणि खालच्या बाजूला ऋणसंख्या लिहित असतात. एवढा आलेखमध्ये अगोदर स्थापन करणं गरजेचं असतं, त्याशिवाय तुम्ही कुठलाही आलेख काढू शकत नाहीत. त्याच्यानंतर पुढे आपण खालच्या बाजूला ऋणसंख्या घेऊयात.
आता या बाजूला या ठिकाणी वरती प्रमाण लिहायला मात्र विसरायचं नाही. या ठिकाणी आपण प्रमाण लिहूयात. आता प्रमाण काय घेतलंय आपण, प्रमाण तुम्ही पेन्सिलला लिहा किंवा पेनाला लिहिलं तरी चालतं. एक्स अक्षावर एक्स अक्ष आणि वाय अक्षर आपण दोन्ही ठिकाणी सारखंच प्रमाण घेतलंय. काय घेतलंय आपण की एक सेंटीमीटर बरोबर काय घेतलं आपण, एक युनिट घेतलं किंवा एक एकक घेतले, बरोबर ना, कारण एकच नंबर लिहिला ना आपण, एक एकक, एक सेंटीमीटर बरोबर एक एकक, दोन्ही ठिकाणी आपण एकच प्रमाण घेतलेलं आहे, सगळ्या ठिकाणी सारखंच आहे. आता आपला पुढचं आपल्याला एक एक बिंदू या आलेखवरती स्थापन करायचा आहे. कसा स्थापन करायचा बघा. पहिला बिंदू दिला आपला एल, ज्याचे निर्देशक आहेत वजा दोन आणि चार. मग अगोदर दिलेले जे निर्देशक असतात हा एक्स निर्देशक असतो, कोऑर्डिनेट, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कोऑर्डिनेट म्हणतो, आणि दिलेला दुसरा काय असतो, वायचा असतो. मग एक्सचा असलेला वजा दोन कुठं आहे ते एक्स, एक्स म्हणजे आडवा अक्ष, आले लक्षात, आडवी लाईन आलेखवरती असलेली कोणती लाईन, व्हर्टिकल. त्याच्यामध्ये आपल्याला मायनस टू शोधायचे, वजा दोन कुठे आहेत, या ठिकाणी आहेत, शोधले. त्याच्यानंतर वाय अक्षावरचे अधिक चार कुठे आहेत, या ठिकाणी. दोन्ही कुठे छेदतात एकमेकाला, तर या ठिकाणी छेदतात. तिथं आपल्याला तो बिंदू लिहून टाकायचा. कोणता बिंदू आहे आपला, एल, ज्याचे निर्देशक आहेत वजा दोन आणि चार. समजला पहिला बिंदू. दुसरा बिंदू दिलेला आहे आपल्याला यम, ज्याचे एक्स निर्देशक आहेत पाच, वाय निर्देशक आहेत सहा, दोन्ही पॉझिटिव्ह आहेत. एक्सचा धन पाच, वायचा ऋण धन सहा, म्हणजे या ठिकाणी यम बिंदू मिळेल आपल्याला. फक्त आपल्याला आलेख बिंदू स्थापन करायचे, त्यामध्ये जोडायचे वगैरे नाही, त्याचे निर्देशक लिहायला विसरायचे नाही. त्यानंतर आपण पुढचा बिंदू घेऊया एन, ऋण तीन आणि ऋण चार. एक्स अक्षावरचे ऋण तीन, वाय अक्षावरचे ऋण चार, म्हणजे तो बिंदू खालच्या दिशेला असेल निश्चितच, आहे का नाही. कुठे असणार तो बिंदू, या ठिकाणी असेल. कोणता बिंदू आहे तो, एन बिंदू. त्याचे निर्देशक होते आपले वजा तीन आणि वजा चार. येतंय लक्षामध्ये. त्याच्यानंतर पुढे दिलेला आहे दोन्ही पॉझिटिव्ह आहेत, कोणत्या चरणामध्ये असेल बरं हा, दोन्ही धन निर्देशक असणारा बिंदू कोणत्या चरणामध्ये असतो, पहिल्या चरणात. Very good. मग आता धन दोन आणि ऋण धनचे तीन, म्हणजे या ठिकाणी पी बिंदू असेल दोन आणि तीन. पुढचा बिंदू आहे आपला पॉईंट आहे क्यू, सिक्स मायनस फाईव्ह, म्हणजे आपल्याला एक्स अक्षावरचे घ्यायचे तर सहा धन सहा आणि वायवरचे घ्यायचे तर ऋण पाच, म्हणजे निश्चितच तो कोणत्या चरणात असेल, चौथ्या चरणामध्ये, बरोबर. कुठे असेल तो बिंदू, या ठिकाणी. काय नाव आहे त्याचं, क्यू. क्यू बिंदूचे निर्देशक सहा ऋण पाच. त्याच्यानंतर पुढे एस बिंदू आहे आपला झिरो सेवन. आता हा कुठे असेल बरं, कोण सांगतं?
कुठे असेल तो? चरणामध्ये असेल का अक्षावरती असेल? अक्षावरती. जी संख्या दिलेली असती त्या संख्येच्या तो अक्षवरती असतो. वाय शून्य म्हणजे तो निश्चितच एक्सचे सात कुठे आहे शोधा, म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट तो कुठे घ्यायचा आपल्याला अक्षवरती तो बिंदू घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा आहे शून्य वजा पाच टी, म्हणजे तो कुठं असेल निश्चितच वाय अक्षावरती असेल. कुठे वाय अक्ष? वजा पाच वरती. कोणता बिंदू आहे तो? टी बिंदू. अशा पद्धतीने तुम्ही आलेख पेजवरती दिलेले बिंदू स्थापन करणे हे जर शिकले तर इयत्ता दहावीला पुढचा जो भाग दिलेला आहे तुम्हाला ते त्या ठिकाणी तुम्हाला शोधता येईल. याच्यानंतर याचा उपयोग तुम्हाला दहावीला गेल्याच्या नंतर दोन चलातिरेक समीकरण या प्रकरणामध्ये सुद्धा आहे. हाच भाग आहे, त्याच्यामध्ये मात्र बिंदू स्थापन करून तुम्हाला समीकरणाची रेषा काढावं लागत असतात, म्हणजे समीकरणाचा आलेख काढावा लागत असतो. तर ठीक आहे, हा घटक समजला.